तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणणारे प्रत्येकाच्या घरात हे तिळाचे लाडू किंवा वडी हमखास बनवले जातात. पण आपल्यापैकी बऱ्याच गृहिणींना तिळाचे लाडू बनवताना फार टेन्शन येतं. तर हे टेन्शन मी दूर करणार आहे. त्यामुळेच मी आज कुकरच्या एका शिटीमध्ये जराही पाकाचं टेन्शन न घेता, म्हणजे गुळाचा पाक न करता एवढे छान असे खुसखुशीत तिळाचे लाडू की तोंडात टाकताच विरघळणारे आणि वयोवृद्धांना तर कडक लाडू खाताना खूप त्रास होतो. तसंच लाडू वळताना हाताला चटका जराही बसू न देता गोल लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर लाडू बनवायला सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य योग्य प्रमाणात घेऊया. इथे मी एक वाटी काळे तीळ घेतलेत, वजनी प्रमाणात दीडशे ग्राम आहेत. तुमच्या घरी जे तीळ असतील ते घ्या, पॉलिश किंवा गावरान तीळ. त्याच वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे, वजनाने पन्नास ग्रॅम आहेत आणि याच वाटीच्या मापाने एक वाटी म्हणजेच दीडशे ग्रॅम बारीक चिरलेला साधा गूळ घेतला आहे. या ठिकाणी साधाच गूळ वापरायचा, चिक्कीचा गूळ वापरायचा नाही. नेक्स्ट अर्धा चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा सुंठ पूड घेतलेली आहे, तसंच चिमूटभर मीठ. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लाडू करायचे असतील तर क्वांटिटी डबल करा. कुकर घ्यायचा, त्यात एक ग्लास तळाशी पाणी टाकायचं. आता घेतलेला गूळ कुकरच्या डब्यामध्ये टाकायचा आणि हा डबा कुकरमध्ये ठेवून या डब्यावर झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून कुकरचं वाफेचं पाणी गुळामध्ये पडणार नाही. आता कुकरचं झाकण लावून बंद करा. गॅसची फ्लेम मोठी करून एक शिटी करायची. कुकर होईपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात, कारण हे भाजायला जरासा वेळ जास्त लागतो. तर कमी गॅसवर खमंग खरपूस साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे मी भाजून घेतले तर याचे साल किती सहजतेने निघतंय बघा. व्यवस्थित भाजून घ्यायचे, लगेचच थंड होण्याकरता एका ताटामध्ये काढून घेऊ. एवढ्या वेळामध्ये कुकरची देखील शिटी झालेली आहे. गॅस बंद करून थंड होऊ द्या. आता लगेच तीळ भाजून घेऊया. सेम कढईमध्ये घेतलेले तीळ देखील सतत हलवत भाजून घेऊयात, जोपर्यंत हे चटचट उडायला लागत नाही तोपर्यंत. अतिप्रमाणातही भाजायचे नाहीत, नाहीतर चवीला तीळ कडवट लागतात. तीळ भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तर बघा, पहिल्यापेक्षा या तिळांचा हलकासा रंग बदललेला आहे आणि ते देखील चटचट उडायला लागले आहेत. गॅस बंद करूयात, प्लेटमध्ये ट्रान्सफर करून थंड करायला ठेवूया.
मी शेंगदाणे देखील थंड झाल्यावर साल काढून घेतली. आता साल काढलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. मिक्सरला हे थोडेसे जाडसर फिरवून घेऊया. तर ह्याला मी आता पल्स मोडवर फिरवून घेते, जेणेकरून शेंगदाण्यामधून तेल रिलीज होणार नाही. तर मिक्सर एक सलग फिरवला तर याला तेल सुटू शकतं, तेव्हा मिक्सर चालू बंद किंवा पल्स मोडवरच हे फिरवून घ्यायचे, त्यामुळे त्यांना तेलही सुटणार नाही. शेंगदाण्याची देखील भरड करून घेतली. आता हे एका भांड्यात काढूया. तीळ थंड झाल्यावरच मी थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवते, त्याचा वापर आपण नंतर करूया. उरलेले तीळ सेम मिक्सरच्या भांड्यात काढून आपल्याला मिक्सरमधून पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहेत, म्हणजेच मिक्सर थांबून थांबून फिरवायचा आहे. सतत फिरवला तर पेस्ट तयार होईल. असे हे अर्धे तीळ भरडून घेतले म्हणजे लाडूला बाइंडिंग छान येतं. ही तिळाची भरड भांड्यात काढून घेऊया. आता एवढ्या वेळात कुकर देखील थंड झालाय, तर त्याचे देखील झाकण उघडून बघूया. डबा कुकरमधून बाहेर काढून घ्यायचा. तर आता बघा, कुकरच्या एका शिटीमध्ये आपला गूळ छान वितळलेला आहे. आता हा गूळ बघा, हा मऊ झालेला आहे. अजिबात पाक वगैरे करायची गरज नाही. कधी कधी काय होतं, आपल्याला पाकाचा अंदाज येत नाही आणि पाक ओव्हरकुक होतो. कधी मिश्रण आपलं कोरडं होतं. तर या पद्धतीने गूळ छान वितळलेला आहे आणि वाफेवर विरघळतो ना, त्यावेळेस खूप जास्त शिजला जात नाही. आता वितळलेल्या गुळामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालणार आहे, त्यामुळे आपल्या लाडूंना छान चकाकी येईल. तसंच छान टेस्ट येण्याकरिता सुंठ पूड आणि वेलची पूड घालते. चिमूटभर मीठ घालायचं. आता आपण अर्धे तीळ जे बाजूला ठेवले होते ते मी घालते. लगेचच तीळ आणि शेंगदाण्याचे जे भरड करून घेतले ते घालायचे आणि पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि लाडू बांधायला सुरुवात करायची. तर एक लाडू मी तुम्हाला लगेचच बांधून दाखवते. बघा लाडू किती पटकन बांधला जातोय. लाडूचं प्रमाण आपलं अगदी परफेक्ट आहे. अतिशय सोपी आहे रेसिपी, बिघडण्याची शक्यता कमीच. नो फेल रेसिपी आहे असं म्हटलं तरी चालणार आहे. भांड्याचा देखील अजिबात पसारा होत नाही किंवा जास्त वेळ देखील वाया जात नाही. अगदी सहजतेने आणि झटपट आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी ही पाक तयार करायची आगळी वेगळी पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले हे गोल गरगरीत लाडू किती सहजतेने बांधलेले आहेत, तुम्हाला तोडूनही दाखवते, बिलकुल कडक नाहीत. किती सहजतेने तुटला गेलाय, अगदी तोंडात टाकताच विरघळेल. तसाच खुसखुशीत, जरासुद्धा चिवट किंवा कडक झालेला नाही.
बरेचदा काय होतं, पाक व्यवस्थित न जमल्यामुळे पाकातले लाडू एकदम मऊ पडतात किंवा कोरडे कडक होतात. त्याकरिता असा पाक बनवून तुम्ही देखील हे लाडू आवर्जून करून बघा. खूपच सोपी पद्धत आहे. यामध्ये आपण पाणी अजिबात न वापरल्यामुळे हे लाडू दोन महिने खराब होत नाहीत. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक जरूर द्या आणि रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा आपली भेट एका जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.